भोसे पोलीस भरती सराव करणाऱ्या शिरीष खंबाळेच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर, कर्णबधीर मुकबधीर मुलीचे लग्न कसे करायचे, वृद्ध पित्यासमोर प्रश्न उभा, शासनाच्या मदतीची कुटुंबाला गरज. पोलीस भरतीच्या सरावासाठी दुचाकी वाहनावरून मिरजेत येणाऱ्या चौघा तरुणांना भरधाव पिकअप वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला होता आणि या अपघातामध्ये शिरीष अमसिद्ध खंबाळे वय वर्ष एकवीस राहणार भोसे हा जागीच ठार झाला. अनेक तरुणांसारखं पोलीस भरतीचं स्वप्न पाहणारा शिरीष खंबाळे याचं स्वप्न अपूर्ण राहिलं. गेली चार वर्ष शिरीष पदवीधर परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर पोलीस भरतीसाठी प्रयत्न करीत होता. मुंबई आणि कागल येथे पोलीस भरती परीक्षाही दिली होती. अमसिद्ध खंबाळे यांच्या पत्नी, दोन मुली आणि शिरीष हा एकुलता एक मुलगा होता. घरची परिस्थिती बेताची, अशा परिस्थितीमध्ये शिरीषचे आईवडील शेतमजुरी करून मुलगा पोलीस होईल याचं स्वप्न उराशी बाळगून त्याला सर्वतोपरी मदत करत होते. शिरीष हा पोलीस होऊन याची मूकबधीर कर्णबधीर असलेल्या बहिणीचं लग्न चांगल्या घरात लावण्याचं स्वप्न उराशी बाळगून होता. दिवस रात्र भरती सराव करत होता. पहाटे सरावाला जात असताना त्याच्यावर काळाने घाला घातला आणि आज कुटुंबाचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. आज खंबाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून वृद्ध अमसिद्ध खंबाळे यांच्या खांद्यावर कुटुंबाची सर्व जबाबदारी येऊन पडलेली आहे. मुलीचं लग्न, तरुण मुलगा शिरीषच्या दुःखातून कुटुंब कसे सावरायचे असा प्रश्न अमसिद्ध खंबाळे यांच्यावर येऊन पडलेला आहे. आज या कुटुंबाला शासनाच्या मदतीची गरज आहे. पोलीस भरती सराव करणारा शिरीष खंबाळे नक्कीच पोलीस भरती झाला असता, पण या अपघाताने कुटुंब उद्ध्वस्त झाले असून शासनाने मदतीचा हात द्यावा अशी मागणी त्याच्या मित्रांनी केलेली आहे.
आणि त्याचं स्वप्न, त्याची बहीण एक मू मूकबधीर आहे आणि त्याचं लग्न लवकर होत जमत नसल्यामुळं ते स्वप्न होतं मोठं, त्याचं लगीन करायचं. आणि ते स्वप्न म्हणजे आईवडिलाचा रोजगार बंद करायचा हे त्याचं स्वप्न होतं. आईवडील दुसऱ्याच्यात मोलमजुरी करून त्याला मोठं केलं आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईवडील पण कष्ट भरपूर घेतले त्यासाठी. आणि तिने बी म्हणजे त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते मुलाला तसं वाढवलेच होते. आणि हे असं झाल्यामुळं मो मोठं दुःखाचं डोंगर त्यांच्यावर कोसळलं आहे आणि सरकारनं जर काय असेल ते मदत करावी हीच माझी विनंती.
नमस्ते, मी विनय गुरव. मी शिरीषचा दोस्त होतो, अगदी जवळचा दोस्त होतो. आम्ही दोघं चौघं सराव करायचो पोलीस भरतीचा आणि अचानक असा घाला येईल असं वाटलं नव्हतं. शिरीषची प अत्यंत परिस्थिती गरिबीची आहे आणि सरकारने ह्याच्यावर खरोखर काहीतरी मार्ग काढावा, शिरीषच्या घरच्यांना मदत करावी. परिस्थिती अत्यंत बेताची असल्यामुळे शिरीष कसून प्रॅक्टिस करायचा, सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करायचा. दिवसभर आम्ही ज्या अकॅडमीत बसतोय तिथं भरपूर ऊन लागायचं, तरी दिवसभर शिरीष अभ्यास करायचा. ऊन लागत होतं तरीही अभ्यास करायचा, मन लावून अभ्यास करायचा, प्रश्नपत्रिका त्यांनी भरपूर सोडवायचा. अशी वेळ त्याच्यावर येईल असं वाटलं नव्हतं आम्हाला कधी, पण वाईट वेळ आली. ह्या वाईट वेळेला सामोरे जाणं खूप अवघड आहे.
शिरीषच्या घरच्यांच्या परि घरच्यांची परिस्थिती बघता त्याच्यावर जो घाला पडलाय हे खूप खूप म खूप दुःखद घाला घाला पडलाय, खूप मोठा घाला झालाय. याच्यावर सरकारने काहीतरी मार्ग काढावा, काहीतरी उपाययोजना करावी, हीच सरकारला विनंती. त्याचे बहिणीचे लग्न करणं हे त्याचं एक मोठं स्वप्न होतं. त्यांच्या घरची परिस्थिती बेताची होती. त्याला लहानपणापासून त्याच्या वडिलांनी मोलमजुरी करून त्याचं मोठं केलं होतं. त्याला शिक्षण शिक्षण त्याने मोलमजुरी करून दिली होती, याची त्याला जाण होती आणि म्हणूनच तो कसून प्रॅक्टिस करायचा.
Bureau report, S B N Marathi, Bhose.